नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही सकाळी सकाळी आज निघालोय जरा बाहेर. कशासाठी काय ते ते तुम्हाला पुढं समजेलच. आणि भरपूर दिवस चाललं होतं आमचं की जायचं जायचं जायचं, काय काम आहे ते तुम्हाला सांगतेच मी. तर रस्त्याचं काम चालू होतं एका साईडला, त्याच्यामुळं बायपासला वन वे चालू होतं एका साईडने, सगळं अशा गाड्या वगैरे चालू होत्या. आणि बऱ्यापैकी मोठे मोठे मोठ्या मशिनरी होत्या बाया मागं तुम्ही पाहिल्याच. आणि इकडं पण भरपूर काम चालू आहे मध्ये मध्ये. आणि गावात पण आम्ही गेलो, तिथं पण भरपूर खड्डे वगैरे, असं म्हणजे सगळीकच रस्त्याचं काम चालू आहे. तर त्यामुळे हे म्हटले होते की जर लवकर चल, नाही तर परत ट्रॅफिक वगैरे होईल. पण ट्रॅफिक वगैरे काहीच आम्हाला लागलं नाही, कारण आज अजितदादा पवार एक्सपायर झाले ना, तर त्यामुळं मग भरपूर काय काय बंद होतं, काय एवढी गर्दी वगैरे नव्हती. आणि बघा इथं पण कामच चालू आहे रस्त्याचं, पाणी वगैरे मारायचं असं. आणि मग आम्ही गावात आलो, नारायणगावला जायचं होतं आम्हाला. तर हे 26 जानेवारीला खूप छान डेकोरेशन केलं होतं शिवाजी चौकात, मस्त वाटत होतं एकदम छान. आणि दरवेळी मी इथे येते ना तेव्हा मला हे असं महाराजांची मूर्ती आणि ते पाहिलं का खरंच खूप छान वाटतं. मी पाहेल तेव्हा <laughs> तुम्ही पाहिलं असं माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये ते असतंच. आणि इथं पण काम चालू होतं, गावात चालले गटरींचं काम, त्याच्यामुळे बऱ्यापैकी रस्ते खोदले होते. आणि आम्ही कशासाठी आलोय, कारण ना कार्यक्रम आहे एक, काय ते मी सांगेलच तुम्हाला. तर त्यासाठी आम्ही जरा खरेदीला आलो होतो. मला साडी घ्यायची होती आणि तसं मला माझ्या मनासारखी साडीच भेटत नव्हती. मी एक दोन फोटो दाखवले होते इथं, पण काय कधी कधी ना आपण म्हणतो ना, काही दुकानदार फक्त जस्ट म्हणजे जे कामगार असतात ना ते असं हे नाही करत हो कधी, फक्त दाखवायचं म्हणूनच दाखवतात. मला असं ना मग कधी कधी लय कसतरी वाटतं. आणि काही काही खरू कामगार एवढे हे असतात ना, किती दाखवा काय ना ना मग काही म्हणत राहतात की हा आता एवढं काढलं आणि आम्हाला एवढं लावायचं, असं न तसं बोललं का मग असं जरा हे वाटतं ना. तरी पण मी पाहत होते. आणि तसं मला काही एवढी साड्यांमधली चॉईस आहे किंवा असं असं काही नाही, मला एवढं समजत पण नाही, कारण मी कधी एवढ्या साड्या घेतच नाही. एवढ्या म्हणजे म्हणजे कधीतरीच आता 2-3 वर्षातून एखादी अर्धी साडी घेतली तर घेते, नाहीतर मग अशा साड्या वगैरे मी घेत नाही, कारण घालणं होतच नाही, आहे त्याच घालून होत नाही त्यामुळं. आणि मला एवढं काय ते सूत वगैरे किंवा साडीचा पोत एवढा ओळखता नाही येत, त्यामुळं मग मी शक्यतो नाहीच घेत. आणि कोणी मोठं माणूस असलं तरच मग बरं वाटतं, आणि आपल्याबरोबर कोणी चॉईसला असेल तरच. आणि आमच्या यांना तर थोडी पण चॉईस नाही मेन म्हणजे, तेच त्यांचे कपडे पण ते कधी चूज नाही करत, मुलांचे तर नाहीच.
तर इथं रेडीमेड ब्लाऊज पण होते, पण मी जास्त करून रेडीमेड ब्लाऊज नाही यूज करत. मला तर आवडत पण नाही ते एवढे. काही काही आवडतात, पण असं वाटतं की जाऊ दे, त्याच्यापेक्षा आपल्या साडीचे ब्लाऊज मिसमॅच ते छान वाटतात. तर मग मी परत इथं आतल्या साईडला आले. त्यांना मी म्हणत होते की मला अशा अशा साड्या दाखवा, असं तसं. आणि ह्या साडीचा पोत चांगला होता, म्हणजे सूत एकदम छान होतं, पण मग मला त्या कार्यक्रमासाठी पाहिजे त्याच्यासाठी ती एवढी व्यवस्थित नव्हती, म्हणून मग म्हटलं नकोच मला. आणि त्यांना मी म्हणत होते, अहो अजून दाखवा काय व्हरायटी वगैरे किंवा नवीन काय पॅटर्न असेल तो दाखवा. पण त्यांचं असंच चाललं होतं की म्हणजे दुकान सारखं ते चालू बंद करत होते ना, आज दादा एक्सपायर झाल्यामुळं. मग ते लोक त्याला वैतागली होती, म्हणतात काय सारखं चालू बंद चालू बंद दुकान, असं त्यांचं चाललं होतं काहीतरी. तर मग मीच डायरेक्ट उठले आणि मीच साड्या बघायला सुरुवात केली. म्हटलं चला, यांना म्हटलं मीच आता सुरुवात करते. तर मीच बघून सुरुवात केली, बघायला सुरुवात केली. आणि ही पण ह्या साडीचं पण आहे ना नवीनच पॅटर्न आहे, तर काहीतरी बोलतात त्याला, मला एवढं माहित नाही, पण एकदम अशी चापून चोपून. मला ना फक्त साडी फुगलेली नाही आवडत, अशी काठपदर मध्ये अशी सिल्क साडी असते ना, मग त्या छान वाटतात, अशा सिल्कच्या चापून चोपून बसलेल्या असतात तर त्याच. आणि त्यातून सई पण आम्हाला खूप त्रास देत होती. तिचं चाललं होतं नुसतं मला खाऊ हवंय खाऊ हवंय, पण आता दुकानात आलतो मग कुठं खाऊ आहे. तर पहा कशी रडती, बघितलं ना असं. मग मी म्हटलं अरे ही कोण आहे, ही कोण रडती मुलगी, ही माझी सई तरी शहाणी आहे, असं कसं तरी म्हणून तिला आम्ही शांत करत होतो, पण ती काही शांत व्हायचं नाव घेतच नव्हती. तर इथं नारायणगावलाच अभिनंदन म्हणून आहे, तिथं चांगल्या साड्या असतात, म्हणून मग मी आले होते आणि घेतले ते दोन साड्या घेतल्यात. तर तुम्हाला मग मी नंतर दाखवून, आता लगेच दाखवू शकत नाही, कारण मी आता लगेच इथून घेऊनच फॉल पिकोला देणार आहे. कारण कार्यक्रम असा आहे की तुम्हाला म्हटलं होतं की माझ्या जाऊबाईंना दोन मुलं झालेली आहेत, सॉरी एक मुलगा एक मुलगी असं. तर तेच मग घरात बारसं आहे आपल्या, त्यामुळं मग त्याच्याच खरेदीला आले होते मी. आणि मग कधी आता आहे 8 दिवसात, तर मग म्हटलं की लगेच साडी घेतलीच पाहिजे. परत ब्लाऊजला पण आता कसं लगीन सीझन पण चालू आहे, तर मग साड्या घेतल्या आणि मी लगेच चालले होते ब्लाऊज शिवायला टाकायला पण, कारण परत भेटले पण पाहिजे. तर इथं RK fashion ladies tailor आहे, गावामध्येच आहे. तर मग मी यांच्याकडेच माझे ब्लाऊज असतात, असतील तेवढे कधी घेतली साडी तर. तर मग माझं तर काम झालं होतं आणि मग आता आम्ही चाललो होतो सईला आणि रुदूला दोघांना पण कपडे घ्यायची होती, म्हणून मग लहान मुलांचं एक शृंगार म्हणून इथं आहे किड्स वेअर, तर तिथंच म्हणजे मी घेत असते दोन्ही मुलांना. आता 2-3 वर्ष झाले इथंच घेत असते त्यांना काही असू कपडे. तर मग इथं गेल्यावरती सईचं परत चाललं होतं की मला खाऊच हवाय, ती रडत होती ना, तर मग यांना म्हटलं की बघा कुठंतरी खाऊ. तर पुढंच एक किराणा मालाचं दुकान होतं, तर मग हे म्हटले थांब मी तिच्यासाठी खाऊ घेऊन आलो. नाही तर ती एवढी रडत होती ना, आणि घरून आम्ही जेवून गेलो होतो, पण तिला खाऊची भूक होती, तिला कुरकुरे वगैरे असं काय तर खायचं होतं. काय होतं, आम्ही काही लई मुलांना देत नाही ना नेहमी नेहमी, मग कधीतरी बाहेर गेलो का मुलांचे नखरे असे असतात.
तर छान भेटतात इथं कपडे. आणि बघा, सईला इंडियाचं मी इथूनच शर्ट घेतलं होतं, ते टी शर्ट तुम्हाला दाखवलं आता नाही का 26 जानेवारीला ते. तर मग मी म्हटलं चला ते तोपर्यंत तिकडे होतं, आपलं बघायला तरी सुरुवात करा. आणि मला ना ट्रेडिशनलच कपडे हवी होती मुलांसाठी. आणि इथं दाखवली बरं का त्यांनी, बघा ही अशी पार्टी वगैरे ते नाले नेटची वगैरे, तशी तिचे खूप फ्रॉक पडलेले आहेत. म्हटलं नको तसं सेम. आणि इथं जे फ्रॉक आहेत ना ते पण छान होते हे खालचे, पण त्याच्यावर खडी वगैरे हे मनी, मग काय होतं मुलांना टोचतं वगैरे. मी ना जास्त म्हणजे लहान मुलांच्या बाबत बरं का, जास्त झगमगपेक्षा ना मुलं त्याच्यात कम्फर्टेबल असतील ना तसंच मी घेते. आता एवढे ऋदू पण आता एवढा मोठा झाला आणि सई पण ना, तर असं त्यांना कम्फर्टेबल वाटेल किंवा त्यांना त्रास नाही होणार ना असेच कपडे मी नेहमी घेत असते त्यांना. का लई झकपक वगैरे असं नाहीच. आता हा पण मला फ्रॉक आवडला होता, पण तिच्या मानाने खूप मोठा पण होता आणि जास्त झकपक पण होता, तर म्हटलं नको. आणि काय होतं माहिती का, सईला ना जास्त झकपक कपडे किंवा फ्रॉक पण ती आता घालायला मागत नाही. तिला शर्ट पॅन्टची सवय ना, तर ती तेच जास्त कम्फर्टेबल तिला वाटतं, त्यामुळं ती दुसरं फ्रॉक वगैरे नकोच म्हणती. पण मग मी असं जरा मऊ वगैरे तिच्यासाठी घेतला, फंक्शनला छान दिसन असं त्या हिशोबाने. मग आता तिचं पण झालं. आणि मग इकडं आम्ही ऋदूसाठी पण कुर्ते वगैरे पाहत होतो. तर पॅन्ट शर्ट वगैरे आहे त्याच्याकडे भरपूर आणि असे सिंपल <laughs> कुर्ते पण भरपूर आहेत. तर मग यांना म्हटलं की आता जरा थोडंसं वेगळा पॅटर्न घेऊ का, जो त्याच्याकडं नाहीये असा घ्यायचा होता मला. तर यांनी हे दाखवलेले ना ब्ल्यू वगैरे, तर यात पण सेम आहे त्याच्याकडं, म्हणजे कलर फक्त चेंज आहे, पण असं आहेत त्याच्याकडं. मग मी यांना म्हटलं की आपण थोडंसं वेगळं घेऊयात. तर ते दादांना म्हटलं जरा वेगळं दाखवा. आणि काय होतं मुलं म्हणजे मुलांच्या कपड्यांमध्ये जास्त व्हरायटी वगैरे नसतात, तसं मुलींच्या असतात जास्त करून. तर एक हा मला आवडला होता, त्यांना म्हटलं की असंच घेऊया, असा नाही का आतून कुर्ता आणि वरून जॅकेट, कारण तसं त्याच्याकडे नाहीये. तर मग ते दादा तिथले म्हणत होते की हा खूप छान आहे, हाच घ्या, हा नवीन पॅटर्न आलाय असं तसं. तर असा सेम ऋदुका आहे पर्पल कलरचा, तो नाही का त्याने दिवाळीत घातलेला, एकदाच घातला. आणि फक्त त्याच्यावरती ते आरशे आहेत ना ते नाही येत, नाही तर वरून असं चिकनचं वर्क आहे, याला पण सेम तसंच होतं. पण म्हटलं आता जरा वेगळंच घेऊयात. तर मग दोघांची पण खरेदी तिथं केली, ऋदू आणि सईची. आणि मग आता आम्ही निघालो. आणि इथं 26 जानेवारीचे किती छान छान पुतळे बघा ना, तिथं मागं लई छान छान लावलेलं. तर अगोदर मी आले असते ना. आणि खरं सईला अजून आहे ना नऊवारी साडी घेतलेलीच नाही, तर घ्यायला पाहिजे ना एखादी. आणि आम्ही निघालो ना तर एवढं छान, हे बघा ना किती सुंदर वाटत होतं ना. सई म्हणत होती, आई वाव किती छान दिसतंय.
आणि मग सगळं शॉपिंग झाल्यावरती इथं म्हटलं जरा नाश्ता करूयात. तर हे आनंद कॅफे आमचं ऑल टाईम इथंच असतं, काही पण असू. तर मी घेतला होता मेंदूवडा. नाश्ताच करायचा होता. इथली पावभाजी ना एकदम फेमस आहे बरं का. आम्ही लई खातो इथं, असं नेहमी आलो ना का पावभाजी असतेच आमची. तर ह्या हॉटेलमध्ये ना खूप म्हणजे आठवणी आहेत आमच्या. मी आणि माझी मामी जेव्हा म्हणजे मी कॉलेजला होते ना, तर मग माझ्या मामी आहेत ना, छोटी माझी मामी, ती दरवेळी आली ना बाजारात का आमचं इथं ठरलेलं असायचं, आम्ही इथंच नाश्ता करायला यायचं आणि पावभाजी हे हाच एक आयटम आमचा ठरलेला असायचा. तर त्यावेळी म्हणजे कधी पण इथं आनंद कॅफेचं नाव आलं किंवा मी गेले ना, तर मग मला ते दिवस आठवतात का मी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा ते दिवसच म्हणजे वेगळेच होते. दर गुरुवारी भाऊ यायचा माझा ना, तर मग आम्ही पिक्चर बघायला जायचं. मामी आली की इथं नाश्ता करायला जायचं. परत मामा पण यायचा आमच्याबरोबर, मामाला फोन करायचं. म्हणजे अशा खूप छान छान आठवणी होत्या आमच्या, म्हणजे आहेत. तर मग सई खाती काकडी आणि यांनी मग पावभाजीच घेतली. यांना पण आवडते इथली पावभाजी. तर फक्त असं नाश्ताच करणार होतो आम्ही. आणि मग नंतर आम्ही एका ठिकाणी पण गेलो होतो, तुम्हाला मी दाखवल कुठं गेलो होतो काय. तर आता चला मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घ्यायचा. अजून पण एक दोन ठिकाणी जायचंय आम्हाला, पण आज बऱ्यापैकी भरपूर काय काय बंद आहे. तर मग बघू, जर झाली तर झाली कामं. तर मग स्टँडवरती इथं आलो होतो. तर ना एक ते नाही का चॉकलेट बॉलचं ते डिझर्ट एक चालू झालेलं आहे आता नारायणगावला, तर ते आम्हाला ट्राय करायचं होतं, पण ॲक्च्युली आज ते बंद होतं. हे आता भरपूर काय काय बंदच आहे. तर मग यांना म्हटलं की आज पण इथं नाही भेटले, इथं पण पोपटच झाला आपला. तर म्हणजे आम्ही तिथं काहीच गोड घेतलेलं नव्हतं, तर मग म्हटलं इथं पाहूया असं, तर पण बंदच होतं. आणि मग अशोक बुक स्टॉलमध्ये गेलो. ऋतू आणि सईसाठी काही ना चाट घ्यायचे होते, म्हणजे एक दोनचे, अ आईचे आणि वन टूचे हे दोन तीन घेतलेत मी एक दिवस. आता मग घरी गेले का तुम्हाला निवांत लावल्या वगैरे दाखवलंच. तर मग दरवेळी काय इथं आलो का अशोक बुक स्टॉलमध्ये छान भेटतं सगळं जे काय आहे ते, तर मग तेच घेत होते मी. गावात पण एवढं काही भेटत नाही तिकडं, तर मग आले की इथूनच घेऊन जाते मी बऱ्यापैकी जेवढं काय असेल तेवढं. आणि सई पण खूप त्रास देत होती, पण एवढंच का ऊन वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला काही असं फिरायला वगैरे काही वाटलं नाही. नाहीतर उन्हाचं लई तापतं वगैरे ना. मग एकदम शांततेत आमची कामं चालली होती. फक्त सईचीच थोडीशी कुणकुण कुणकुण चालली होती. पण सगळं इथलं गावातलं आवरल्यावरती यांच्या गाडीला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर मग हे यांच्या काकाचंच गॅरेज आहे.
तर मग इथंच आलो होतो. तर मग ते गाडीचं ना 2-3 वेळा त्यांची गाडीच चालू होत नव्हती. तर मग हे भाऊ येथे इथं गाडी वगैरे खोलून चेक करत होते. आमचा बऱ्यापैकी वेळ इथंच गेला आणि ऋतूची शाळा पण दुपारची सुटली होती. तर मग शेजारीच तो चिकू दादा छकुली बसला होता. तर त्या कॉल केलता त्याला. तर मग म्हटलं की तू तिथंच बसून राहा. आणि मग माझं नुसतं घरीच त्याच्याकडेच लक्ष होतं की ऋतू घरी आलाय, घरी आलाय. तर ना हे बायपासलाच तुम्हाला दाखवते, एक छोटंसं नर्सरी गार्डन आहे आपलं. तर इथं मला ना झेड प्लांट घ्यायचं होतं आणि एक ते झेड प्लांट आणि बांबू ट्री हे दोन घ्यायचं होतं. पण ना ते खूप महाग सांगत होते, त्या मानाने ते बांबू ट्री वगैरे त्याच्यात एक दोनच हे होतं फक्त ते बांबूचे हे. तर हे म्हटले अरे हे लय महाग जाते त्या त्या मानाने. तर मग म्हटलं जाऊ दे. आणि छान छान झाडं होती, एकदम हिरवं हिरवंगार, ग्रीनरी ग्रीनरी छान वाटत होतं. आणि इकडं झाडं आणि ते एका साईडला ना अशा शोच्या वस्तू किंवा कुंड्या वगैरे ते पण खूप छान होतं. आणि बायपासलाच आहे, बऱ्याच जणांना माहित असेल ना, माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल, तुळस वगैरे, मातीची भांडी आणि हे कुंड्या आहेत खूप छान छान, मडकी वगैरे भारी होतं. पण आम्हाला तसं पण काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळं मग फक्त मी तिथं पाहिलं, झाड तर काही घेतलंच नाही. आणि मग आता हे ना आम्ही निघालोय यांच्या मावशीच्या घरी. तर हे गावामध्येच नाही, म्हणजे गावाच्या थोडंसं मळ्यात राहतात. तर मग बघा हिरवगार असं खूप छान वाटत होतं मला, असं मळ्यात वगैरे हिंडायला लय आवडतं. आणि आता 5 वाजले होते आणि वातावरण एकदम छान झालं होतं. आणि मग तिथं आम्ही ना तिथं त्यांनी चिकन केलं होतं घरी, मग तिथं चिकनचा बेत झाला, जेवण वगैरे केलं तिथं आणि मग आम्ही घरी निघालो.
तर आम्ही आत्ताच घरी आलो बघा, पर अवताराचा बी अवतार झालाय. आणि आता काय काय आणलं काय काय नाही ते उद्याच दाखवेन मी तुम्हाला. हिचं लगेच बिस्किट खायचं सुरू झालं, अजून कॅप पण नाही काढली तशीच आहे. बरोबर 6 वाजलेत आणि आता चेंज वगैरे करते जरा. टोपी काढू, हा बघा लगेच टोपी काढू, जरा फ्रेश होते. आणि मग संध्याकाळचं जेवणच बघू. आता जेवण काय करणार नाही मी, पण यांच्यासाठी काहीतरी करेल. तो आला शाळेतून, शेजारीच होता. दादा ते जरा त्यांना हे आणलेले पोस्टर वगैरे पोरांना ABCDचे, अ आईचे वगैरे, ते आता लावल्यावर तुम्हाला दाखवीनच मी.
चला, आता पहिले आवरूनच घेते. जरा पसारा आहे सकाळचा, सकाळपासून भटकंती चालू आहे.
तर काही संध्याकाळचा स्वयंपाक करायचा नव्हता, कारण आम्हा दोघांना भूक नव्हती. तर रुदूला वडापाव आणलेला आणि इथं आता अभ्यास करतोय. जेवण वगैरे झालं, सगळं आवरलंय. त्याचा मंथनचा पेपर आहे रविवारी. एवढ्या दिवस नुसता खेळत होता. मी म्हणते अभ्यास कर, तर केला नाही. आणि आता मग काही काही नाही आलं का मग लगेच रडायला सुरुवात करतो, असं चाललं होतं त्याचं. तर असं आता आवरलंय. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आज पूर्ण दिवस भटकंतीच होती. तर असं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि साड्या फॉल पिको करून आल्यावर नक्की दाखवेल.